नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्याचं समोर आलंय. धनंजय मुंडे यांना रात्री उशिरा रुग्णालयात नेलं होतं, त्यामुळे नेमके काय झालं याची विचारपूस करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेत तब्येतीची विचारपूस केली आहे. तब्येतीची विचारपूस करण्यात गैर काय आहे असा सवालही सुरेश धस यांनी पत्रकारांना केलाय. सुरेश धस धनंजय मुंडे यांच्या भेटीवर बोलताना म्हणाले, धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेटलो होतो. यात वेगळी काहीच चर्चा झाली नाही. आमचा लढा सुरूच राहणार आहे. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगळे प्रकार आहे. आम्ही त्यांच्या विरोधात आहोत. या लढ्यात काहीच फरक पडणार नाहीये. तब्येतीची विचारपूस करण्यात गैर काय आहे? तसेच या भेटीचा वेगळा अर्थ तुम्ही काढू नका असा सल्ला देखील सुरेश धस यांनी पत्रकारांना दिलाय. सुरेश धस म्हणाले, आमची भेट झाली पण आमचा लढा सुरूच राहणार आहे. संस्कृतीप्रमाणे मी त्यांना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो. बावनकुळे साहेबांनी मला जेवायला त्यांच्या निवासस्थानी बोलवलं होतं. तिथे मी गेलो होतो आणि तेव्हा तिथे धनंजय मुंडे हे देखील आले होते. ही घटना 15-20 दिवसांपूर्वीची आहे. त्यावेळी मला विचारलं होतं की संतोष देशमुख प्रकरणात काही मिटेल का? तेव्हा मी तिथे स्पष्ट सांगितलं की मिटणार नाही. धनंजय मुंडे तिथे येणार याची मला बिलकुल कल्पना नव्हती. सुरेश धस म्हणाले, 73 कोटींचे बोगस बिलं काढण्यात आली आहे. त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचे पत्र मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिले. रफिक नाईकवडे यांच्याकडून मी काही डॉक्युमेंट्स आणले, त्याच्यावर मी अभ्यास करणार आहे आणि त्यानंतर मी तुमच्या समोर मांडणार आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी देखील सुरेश धस यांचा या भूमिकेवरती टीका केली आहे. यावर प्रतिक्रिया देताना सुरेश धस म्हणाले की मनोज जरांगे पाटील आमचे दैवत आहे, मी त्यांच्याशी चर्चा करेल. दरम्यान या भेटीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मी धनंजय मुंडे आणि सुरेश धस 4.5 तास एकत्र होतो. धनंजय मुंडे आणि आमचे जुने संबंध आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची पारिवारिक भेट झाली आहे. आम्ही तिघेही पारिवारिक भेट म्हणून भेटलो होतो. तसेच पुढे ते म्हणाले, कॉम्प्रोमाइज करायला कोणी सांगितलं नाहीये, आमच्यात मतभेद नाहीयेत असे बावनकुळे म्हणाले. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, माणसाच्या जीवनात थोडा काळ असा असतो, काळ मतभेद दूर करतो. काही काळाने धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचे मतभेद दूर होतील. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझ्याकडे दोघेही भेटले. धनंजय मुंडेंनी भाजपच्या प्रवासासोबत माझ्यासोबत काम केलंय, त्यामुळे धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील भेट ही पारिवारिक भेट झाली आहे. आम्ही तिघेही परिवार म्हणून बसलो होतो. दरम्यान सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, मला देखील 4 ते 5 दिवसांपूर्वी असे समजले होते की दोघांची भेट झाली, मात्र मला असे सांगण्यात आले होते की चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थी केली आहे. पण अशी भेट झाली असेल तर फार दुर्दैवी आहे, कारण आता सुरेश धस मग त्यांच्या विरोधात लढतील की नाही हे सर्व मला विक्षिप्त वाटतंय. अक्काचा आका आहे वगैरे बोलत होते. आताच्या घडीला हे समोर येत असेल तर कठीण आहे, हे अतिशय चुकीचं आहे. सुरेश धस यांची विश्वासार्हता संपली, सुषमा अंधारे यांचं वक्तव्य.
जितेंद्र आव्हाड म्हणाले की मिलीभगत आहे दोघांची, ज्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की वाल्मिक कराड माझा माणूस आहे आणि दुसरीकडे चौकशी सुरू आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. सुषमा अंधारे यांनी देखील थेट हल्लाबोल केलाय. लोकांना वेड्यात काढण्याचा प्रकार सुरू आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे. पुढे त्या म्हणाल्या, यामध्ये तथ्य असेल तर सुरेश धस यांची विश्वासार्हता संपलेली आहे. याचसोबत देवेंद्र फडणवीस यांची देखील विश्वासार्हता देखील संपलेली असेल, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.